सांगली जिल्ह्यातील कवलापूर या गावामध्ये एका लिंबाच्या झाडाला कोणीतरी अंधश्रद्धेतून एक जिवंत बोकड आणून त्याचे मागील दोन पाय दोरीने बांधून त्याला झाडाच्या फांदीला उलटे लटकवून ठेवले होते. मागच्या आठवड्यामध्ये झालेल्या दर्श सोमवती अमावस्येच्या दिवशी हा अघोरी प्रकार करण्यात आला होता. आठवडाभर ते बोकड त्याच अवस्थेत राहिल्यामुळे त्या बोकडाचा तडफडून मृत्यू झाला आहे. ही घटना कवलापूर येथील जागरूक नागरिक शिवाजीराव पाटील यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समिती सांगलीला कळवली. तातडीने अनिन्सचे कार्यकर्ते डॉक्टर संजय निटवे, राहुल थोरात, फारुख गवंडी यांनी जाऊन या घटनेची पाहणी केली. यापूर्वीही कवलापूरमध्ये मागील महिन्यात कवलापूर येथील रसूलवाडी रोडवर असाच झाडाला बोकड उलटे टांगून अघोरी प्रकार केला गेला होता. जिवंत बोकडाला झाडाला उलटे टांगून अघोरी पद्धतीने बळी देणे ही अत्यंत अमानवी अघोरी प्रथा आहे. असे कृत्य करणाऱ्यावर जादूटोणा विरोधी कायद्यानुसार आणि प्राणीछळ प्रतिबंधक कायद्यानुसार कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते राहुल थोरात, फारुख गवंडी, डॉक्टर संजय निटवे यांनी केली आहे.
आज कवलापूर अ, येथे एका लिंबाच्या झाडाला एक वर्ष वयाचं बोकड उलटं टांगून अघोरी प्रकार केलेला आढळला. हा प्रकार मागील आठवड्यामध्ये जी दर्श अमावस्या झाली होती त्यावेळी घडलेला आहे. अ, अत्यंत अघोरी प्रकार आहे. एक जिवंत बोकडाचे मागचे दोन्ही पाय बांधून ती रस्सी अ, झाडाला पंधरा फूट उंचीवर बांधलेली आहे. ते आठवडाभर बोकड अशाच अवस्थेत राहिल्यामुळे ते तडफडून अ, मेलं. आज महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीला तेथील जागृत नागरिकांनी कळवलं, तेव्हा आम्ही अनेकचे कार्यकर्ते तिथे जाऊन तो सगळा प्रकार बघितला. तो अत्यंत अघोरी प्रकार आहे. अशा प्रकारे एखाद्या प्राण्याची हत्या करणं हा प्राणी छळ कायद्यानुसार गुन्हा आहे, तसंच तो जादूटोणा विरोधी कायद्यानुसार सुद्धा गुन्हा आहे. या दोन्ही कायद्यानुसार अ, पोलिसांनी यांच्यावर कारवाई करावी अशी आम्ही मागणी करत आहोत. याबाबत अ, आम्ही अ, फोन करून अ, सांगली ग्रामीण पोलीस स्टेशनला कळवलेलं आहे. तसेच त्या गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष आणि पोलीस पाटील यांनाही या